कारण मानवाबरोबर सर्व प्राणी मात्रांना आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक तापाचा त्रास सहन करावाच लागतो. त्यानंतर या सूक्ष्मलिंग देहाला पुनर्जन्माची आणि नवीन परिस्थितीमध्ये पुन्हा या वातावरणामध्ये नव्या वासनेने प्रेरित होऊन नवीन प्राण आणि अन्न विविध स्थूल कोश तयार करतात. नवीन स्थूल शरीराकार धारण केलं जातं, जीवन जगतात. शारीरिक सूक्ष्मेंद्रिय आणि आत्मा यांच्यातील असंतुलनामुळे होणाऱ्या पीडांना अनेक विषोपभोगामुळे निर्माण होणारी विविध दुःखे, क्लेश, पीडा, तृष्णा आणि क्रोध यांना आध्यात्मिक ताप म्हटलं जातं. त्या अन्य चराचर वस्तू सानिध्याने होणाऱ्या वेदना आधिभौतिक संज्ञेमध्ये येतात. देव अशी काहीतरी कल्पना विश्व आहे निर्माण केलेलं आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी कर्म कांड करावं लागतात. अंधश्रद्धा मिश्रित हरकती करणं, जसं नवस करणं, सायास करणं, हे सर्व गोष्टी या आधिदैविक तापामध्ये येतात.
बालाघाट चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करावे.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत् सद्गुरुचरणारविंदाभ्या नमः. श्रीमत् कुलदेवतायै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वराः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. देहसंवर्धन आणि विज्ञान युट्यूबवरचा चालू विषय आहे. याच्या आपण आता जवळपास शेवटच्या प्रकरणामध्ये प्रवेश करत आहोत. मागचे 5 प्रकरण आपण सविस्तरपणे पाहिलेले आहेत. श्रोत्यांना माझी एकच विनंती आहे, हे सर्व व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळा विषय सूक्ष्मत्वाने मांडलेला आहे. तर सर्व श्रोत्यांनी सर्व व्हिडिओचा अभ्यास गंभीरपणे एकाग्र चित्ताने त्यांना पाहून समजून घ्यावा. आता या 6व्या प्रकरणामध्ये आपण आपल्याला होणाऱ्या त्रासाचा, त्रिविध तापाचा आणि भोगाव्या लागणाऱ्या भोगाचा आणि रोगाचा सर्वांचा आपण समावेश या प्रकरणामध्ये करणार आहोत. त्यामुळं या प्रकरणामध्ये भोग आणि त्रिविध ताप यांच्याविषयी थोडक्यात माहिती आपल्याला देणार आहे. आता मनप्रणालीद्वारे भौतिक जीवनात 3 प्रकारचे आघात अनुभवले जातात. कारण मानवाबरोबर सर्व प्राणी मात्रांना आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक तापाचा त्रास सहन करावाच लागतो. कारण आयुष्यभर शारीरिक पीडा सहन कराव्या लागतात. स्थूल शरीरात भौतिक विषय व्यसनात जीवन जगावे लागते. यामध्ये या ठिकाणी मी एक आपल्या तक्त्याला थोडंसं मी आपल्याला समजावून सांगतो. हा तक्ता स्वास्थ्य साधना संबंधी एक गुणोत्तर पद्धतीने मांडलेला आहे, पण हा तक्ता समजून घेतला तर आपल्याला कळेल. विषयामध्ये आपल्याला वैचारिक पातळी दाखवलेली आहे आणि त्याचा परिणाम आत्मिक लेवलला काय होतो, बौद्धिक लेवलला कसा होतो, मानसिकता कशी असते, शारीरिकता कशी भोगावी लागते आणि आर्थिक लाभ अलाभ याचा विवेचना कशी असते. जर पहिल्या विषयाचा विचार केला तर वर्तमान प्राकृत दशा कशा असते म्हणाल तर प्रकृती क्षेत्रामध्ये प्रवेश करणाऱ्या या आत्मिक स्थितीला पंचमहाभूत आपल्या आपल्या पद्धतीनं बंधक बनवतात. त्यामुळं आत्मस्थिती बंधनात वावरते, मुक्त नसते ती, आणि त्यामुळं ही सतत बंधनामध्ये असल्यामुळे ती बंधक स्थितीमध्येच असते. आणि नंतर बौद्धिक पातळीवर जर विचार केला, दुसऱ्या सूक्ष्मलिंग विलेपनाचं तेजोवलय जे आहे, बौद्धिक विलेपन जे आहे हे पूर्णतः ब्लँक आणि अज्ञान असतं. जरी आंतरिक आत्मा ज्ञान स्वरूप असला तरी आकाशाचं जे आनंदमय कोशाचं वलय आहे ते आतल्या कुठल्याच गोष्टीला बाहेर प्रक्षेपित होऊ देत. त्यामुळं बाहेरच्या वलयावर असलेली ही बुद्धी पूर्णतः ब्लँक असते, त्यामध्ये पूर्ण अज्ञान असतं. आणि त्यामुळं नंतर त्याच्या बाहेरचे जे महाभूत आहेत, वायूचा मनोमय कोश जो आहे हा नंतर या बुद्धी कोशावर परिणाम करत असतो. बुद्धी ही वर्तमान स्थितीमध्ये अज्ञानी असते, मानसिक स्थिती वर्तमान स्थितीमध्ये पूर्णतः अशांत असते. मन हे पूर्णतः वायुमय कोशाचं असल्यामुळं ते चंचल असतं, अशांत असतं. नंतरचं स्थूल शरीर आहे प्राकृतिक दृष्ट्या सर्व प्रकारच्या संसर्गाला बळी पडत असतं, ते रोगग्रस्त असतं, काही ना काही त्याच्यामध्ये विकार उद्भवत असतात आणि संसर्ग त्याच्यावर होतच असतो. आणि माणसाची आर्थिक स्थिती म्हणताल तर दारिद्र्य असतं, कारण येताना कोणी काही घेऊन येत नाही. या ठिकाणी सगळं परिग्रह करावं लागतं, संग्रह करावा लागतं, संपूर्ण मिळवावं लागतं, प्राप्त करावं लागतं, तेव्हाच त्याची आर्थिक परिस्थिती बदलते. जीवनामध्ये माणसाच्या महत्वाकांक्षेची प्रवृत्ती कशी विकसित होते किंवा बदलत जाते हे जर पाहिलं तर आत्मिक स्थितीला या ठिकाणी बंधनकारक असल्यामुळे ती मुक्तीचा प्रयत्न करते. तिला एकच अभिलाषा असते की आपण मुक्त कधी होणार आणि कसे होणार. त्यामुळे आकांक्षा, महत्वाकांक्षा जी असते ती फक्त मुक्तीविषयी असते. अज्ञानी बौद्धिक पातळी असल्यामुळे ती जास्तीत जास्त ज्ञानाचा विकास करण्याचा प्रयत्न करते, ज्ञान प्रचूर होण्याचा प्रयत्न करते. मन अशांत असल्यामुळं त्याला शांतता हवी असते, त्या दिशेनं ते प्रवृत्त होत असते. आणि शरीर स्वभावतः संसर्गजन्य परिस्थितीमध्ये रोगग्रस्त होत असल्यामुळे निरोगी स्थितीचा अनुभव घेण्याची अभिलाषा असते. आणि आर्थिक स्थितीचा तर बदलून आपल्याला श्रीमंतीमध्ये ऐश्वर्याचा उपभोग घ्यायचा असतो. यश, श्रेय, ऐश्वर्याचा आपल्याला उपभोग घेतल्याशिवाय आर्थिक स्थितीच बदलली जाणार नाही, म्हणून त्यासाठीच प्रयत्न करतो. या बदलाव करण्यासाठी किती टक्के प्रयत्न करतो याच्यावर जर विचार केला आपण तर आत्मिक स्थिती एवढी गूढ असते ते समजूनच येत नसल्यामुळे आपण आत्म्याच्या मुक्तीविषयी अगदी 0% प्रयत्न करत असतो. बौद्धिक पातळीवर ज्ञानाचा विकास करण्यासाठी आपण 30% थोडा बहुत प्रयत्न करतो. क्वचित लोक आहेत की जे खूप प्रयत्न करतात. आणि मानसिक पातळीवर शांतीचा अनुभव घेण्यासाठी प्रयत्न करणे थोडंफार प्रयत्न केला जातो, त्यात 10% प्रयत्न होतो, त्याच्यापेक्षा जास्त मनाला व्यस्त करता येत नाही त्यामध्ये. आणि शारीरिक स्थिती निरोगी करण्यासाठी फार काही आपल्या पद्धतीने करू शकतो असं नाही, पण 20% प्रयत्न करतो. आर्थिक स्थितीवर मात्र गरज नसताना 80% पण प्रयत्न करतो यशस्वी होण्याचा, ऐश्वर जमा करण्याचा, साधन संसाधन जमा करण्याचा, ती मालमत्ता परिग्रह करण्याचा, संग्रह करण्याचा, खूप आटापिटा संपूर्ण आयुष्यभर केवळ याच्यासाठीच चाललेला असतो. खरोखर प्रयत्न आपण करायला पाहिजे किती? शास्त्राचं अवलोकन केलं लक्षात येतं की आत्म्याची स्थिती बंधक स्थिती आहे, सोडवणूक करण्याची गरज असते. आपुले आपण करारे सोडवणं, आपले स्वहित आपल्याला साधता आला पाहिजे. याच्यामध्ये 100% आपण आत्म्याला मुक्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, पण आपण करत नाही. बौद्धिक पातळीवर ज्ञानाचा विकास करण्यासाठी 80% प्रयत्न करायला पाहिजे, भरपूर प्रयत्न करायला पाहिजे, तेवढे होत नाहीत आपल्याकडून. मानसिक पातळीवर सुद्धा शांततेसाठी 80% झटलं पाहिजे, 70% झटलं पाहिजे आणि शारीरिक पातळीवर निरोगी शरीर राहण्यासाठी किमान 50% तरी आपण प्रयत्न केले पाहिजे. खरोखर आर्थिक दृष्टीच्या सुबत्तेसाठी, ऐश्वर्यासाठी फार आपल्याला गरज नसते, पण आपण 7 पिढीचं जमवाजमव करण्याच्या छंदामध्ये लागल्यामुळं फार अवघड असतं. म्हणून खरोखर त्याच्यामध्ये 10 ते 15% आपण प्रयत्न करायला पाहिजे. आपण त्याच्यापेक्षा 80% प्रयत्न करतो, टक्क्यामध्ये दिलेला आहे. मुळात प्राप्तीसाठी प्रमुख संसाधन काय आहे, तर आत्मिक स्थितीला मुक्त करण्यासाठी समाधी, अष्टांग योग साधना हेच एक प्रमुख साधन आहे. बौद्धिक स्थितीला ज्ञान प्रचूर करण्यासाठी अभ्यास करणं हेच एक साधन आहे. मानसिक पातळीला शांती मिळवण्यासाठी ध्यान धारणा, मेडिटेशन करणं आणि मनाला शांत स्थिर करण्याचा प्रयत्न करणं हाच एक प्रमुख साधन योग आहे. आणि शारीरिक पातळीवर आपलं शरीर निरोगी ठेवण्यासाठी, रोगमुक्त ठेवण्यासाठी, स्वस्थ पूर्णतः प्राप्त होण्यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे प्राणायाम. प्राणायाम सिद्धता झालीच पाहिजे, तरच आपल्या शरीराची रोगग्रस्त स्थिती निरोगी होईल. आणि आर्थिक स्थिती म्हणाल तर अपरिग्रह करायला पाहिजे, परिग्रह थोडा बहुत गरजेपुरता करायला पाहिजे आणि परिग्रह करणे हाच त्याच्यामध्ये उपाय आहे. कारण आपण येताना काही घेऊन आलेलो नाही. या ठिकाणी जे आपण जमव जमव करतो, संचय करतो, त्याचाच जो काही लाभ आपल्याला होत असतो. आता आधी, व्याधी, जरा आणि मृत्यू या 4 प्रकारच्या क्लेशदायक भयंकर यातना जीवनभर भोगत राहण्यामध्ये नाना प्रकारच्या विषयाच्या घनदाट जंगलामधून जावेच लागते. त्यामध्ये आधी म्हणजे सूक्ष्म शरीराला म्हणजे लिंग देहाला अतिशय सूक्ष्म व्याधी आहे. मानसिक रोग जो जडतो, सायकोलॉजिकल डिसीज म्हणतात त्याला. आणि हा रोग खरोखर चित्तात घर करणारा असतो आणि चिंता रोग असतो. हा भूतकाळाची चिंता, भविष्याची चिंता या दोन्ही अंगांनी त्याची चिंता इतकी मनाला पोखरून टाकते, त्याचे दुष्परिणाम संपूर्ण स्थूल शरीरावर सुद्धा होतात. म्हणून शरीराला व्याधी जडतात. आता दुसरा व्याधी म्हणजे स्थूल शरीराचे विकारी रोग. दोन प्रकारचे असतात हे रोग. एक तर संसर्गजन्य रोग असतात, जे बाह्य जंतूच्या संसर्गामुळे शरीराचं संतुलन बिघडवून टाकतात. शरीरामध्ये अनेक प्रकारचे रोग, कॉलरा, मलेरिया, कोरोना, बाह्य जीवजंतूच्या संसर्गानं माणसाला अनेक प्रकारच्या पीडा भोगाव्या लागतात. शारीरिक असंतुलन रोग आहेत, शरीरामध्येच रोग तयार होतात आणि शरीरालाच असंतुलित करून टाकतात, जसे की मेह, हृदयविकार, कर्करोग असे बरेच रोग आहेत. त्यामध्ये संपूर्ण शरीराचंच संतुलन बिघडून टाकतात, संपूर्ण शरीराला व्याधीग्रस्त, वेदनाग्रस्त करून टाकतात. जरा जी अवस्था आहे ती वृद्धापकाळ आणि वयोमानानुसार हे शरीर हळूहळू अशक्त होत जाते. जरा अवस्थेमध्ये बाह्यक्रिया, हातापायाची हालचाल सुद्धा करणं मुश्किल होतं. एवढे त्राण आपल्या शरीराच्या स्नायूमध्ये नसतात, त्यामुळे सर्व स्नायू गलित गात्र झालेले असतात. वयानुसार इतर आपल्या नातेसंबंधाने मुलाची, पत्नीची इतरांची मदतीवर आपल्याला अवलंबून राहावं लागतं, जीवन जगावं लागतं. हे पराधीन जीवन आहे. त्यानंतर ओढवतो तो मृत्यू, यालाही आपल्याला सामोरे जावं लागतं. म्हणजे स्थूल शरीरापासून जो सूक्ष्म लिंग देह आहे तो वेगळा होणं, म्हणजे मनोमय सूक्ष्म लिंग स्थूल शरीराची संघटना सोडून निघून जातो. आत्म्याभोवतीचे तीन विलेपन म्हणजे आनंदमय कोश, तेजोमय म्हणजे ज्ञानमय कोश आणि वायूचा मनोमय कोश, तीन कोश प्रकृती कधीच फेडू देत नाही. आणि म्हणजे हा सूक्ष्म लिंग देह जो आहे प्रत्येक ग्रंथीमध्ये असतो. या संपूर्ण शरीर नगराची रचना सांभाळणारा मुख्य स्वामित्व गाजवणारा आत्मांश मात्र प्रथम निघून जातो. मग नंतर बाकीचे ग्रंथी आहेत त्यातले सगळे सूक्ष्म आत्मे हळूहळू हळूहळू निघून जातात. आणि मग मनोमय कोशयुक्त सूक्ष्म आत्मदेह आणि स्थूल देहाश्रित असंख्य प्राणमय कोशाचा हा प्रस्थापित जो भौतिक संबंध आहे तो संपुष्टात येतो. या ठिकाणी देह म्हणजे स्थूल जलमय आणि अन्नमय हे दोन्ही प्रकारचे कोश या ठिकाणी पडून राहतात. बाकीचे आतले सूक्ष्म लिंगदेही वातावरणामध्ये पूर्ववत विहार करतात. त्यानंतर सूक्ष्म लिंग देहाला पुनर्जन्माची पण अवस्था प्राप्त होते. मनोमय सूक्ष्म देह पुन्हा या वातावरणामध्ये स्वतंत्रपणे वावरत असतो आणि नवीन परिस्थितीमध्ये नव्या अवस्थेमध्ये नव्या वासनेने प्रेरित होऊन नवीन प्राण आणि अन्न द्विविध स्थूल कोश तयार करतात. तेव्हा पुन्हा नवीन स्थूल शरीराकार धारण केलं जातं. त्यानुसार शरीराच्या अनुषंगानं पुढचं जीवन जगतात. मनुष्य असो अथवा अन्य प्राण्याचे जीवनचक्र म्हणजे बाळ, किशोर, तारुण्य, म्हातारपण आणि मृत्यू या शारीरिक चार दशेत जीवनावस्था बदलत जाते. मनुष्य किंवा तो आत्मांश, तो सूक्ष्म लिंग देह भिन्न भिन्न प्रकारचे वर्तन करत राहतो. आता तिन्ही तापाचे तपशीलवार वर्णन समजून घेऊ. तर आध्यात्मिक ताप म्हणजे काय याचा जर विचार केला, याच्यामध्ये आधी आणि व्याधी दोन्ही सूक्ष्म आणि स्थूल शरीर रोगग्रस्त होऊन वेदना आणि शारीरिक सूक्ष्मेंद्रिय आणि आत्मा यांच्यातील असंतुलनामुळे होणाऱ्या पीडांना आध्यात्मिक ताप म्हणतात. अर्थात या आध्यात्मिक तापाचं वर्णन समर्थ रामदास स्वामींनी दासबोधामध्ये एकेका समासामध्ये संक्षिप्तपणे अगदी बारकाईनं वर्णन केलेलं आहे. त्यामध्ये आध्यात्मिक तापाचे वर्णन करताना थोड्याच ओव्यांचा संदर्भ घेऊन आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामध्ये एक महत्वाचा श्लोक त्यांनी सांगितलेला आहे, देहेंद्रिय प्राणेन सुखम दुःखंच प्राप्यते इमं आध्यात्मिकं तापम जायते दुःख देहिनाम. हा दासबोधामधला श्लोक आहे, त्यांनी अर्थात शास्त्रामधून घेतलेला आहे. या श्लोकाच्या अनुषंगाने त्यांच्या ओव्या या श्लोकाचाच अर्थ विशद करतात. देह इंद्रिय आणि प्राण यांचे नियोगे आपण सुख दुःखे सिने जान या नाव आध्यात्मिक. म्हणजे आध्यात्मिक तापाची व्याख्याच दासबोधामध्ये समर्थ रामदास स्वामींनी सांगितली आहे. इंद्रिय हा मनातला सूक्ष्म विभाजित दशेंद्रियाचा भाग असतो, सूक्ष्म अंग असतं. आणि प्राण म्हणजे प्राणमय कोशाचं चलनवलन शरीरामध्ये जे होत असतं, या प्राणाच्या आणि इंद्रियाच्या योगाने संपूर्णतः सूक्ष्मलिंग देहाला तसेच स्थूल शरीराला सुख दुःखामुळे त्रास होतो आणि त्याची जाणीव होते, पीडा होते, वेदना होते. या वेदनेलाच आध्यात्मिक ताप म्हटलं जातं. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, शैत्य उष्ण आणि तृषा, क्षुधा निद्रा आणि दिशा, विषय तृष्णेची दुर्दशा या नाव आध्यात्मिक. आणि अशा प्रकारे शीत म्हणा, उष्ण म्हणा, पोटाला लागणारी तहान भूक म्हणा, निद्रा झोप, अनेक प्रकारच्या दश दिशांनी वावरणाऱ्या दशेंद्रियाच्या माध्यमाने विषयाभिमुख तृष्णेची दुर्दशा माणसाला भोगावी लागते, यालाही आध्यात्मिक ताप म्हणलं जातं. अर्थात त्यांनी अनेक ओव्या लिहिल्या आहेत, त्याच्यामध्ये या संपूर्ण रोगाची नावं लिहिलेली आहेत. मी थोडक्यात बोध व्हावा म्हणून या ठिकाणी त्यांनी लिहिलेल्या रोगांची नावं या आध्यात्मिक तापामध्ये समाविष्ट करत आहे. शरीराला जाणवणारी बाह्य जे वात थंडी आहे, उष्णता आहे, तहान, भूक आणि झोप यामुळे निर्माण होणारी रोगाची वेदना, अनुकूल वेदना आणि प्रतिकूल वेदना म्हणजे दुःख होतात. जसे खाज येणे, फुला, नारू, देवी, गोवर, ताखमंजरी, रंगीत खुना, काळे डाग, मुळव्याध, गालगुंड, हिरड्यांना सूज येणं, हातपाय सुजणं, तिडका, नायटा, गजकर्ण, दातदुखी, कान फुटणं, कुष्ठरोग, ओला कुष्ठ, पंड्या रोग, क्षयरोग, मट्टा, भुवया, उलट्या, हिचकी, वळण, पोट, अर्थ, डोकेदुखी, हलके दुखणं, ताप, मूत्रमार्गावरुद्ध होणं, रक्तस्राव होणं, मळमळ करणं, पित्त, सर्दी, खोकला, दमा, धापा लागणं, कफ, डोळे दुखणं, गरोदरपणा भोगणं, नपुसकता भोगणं, मुके बहिरे नुकसान होणं, अपंग राहणं, गर्भपात होणं, तणाचा त्रास होणं, एकांत भोगावं लागणं, मृत्यू, हिंदुर्डे, हिरामी, रांजणवाडी, 40, चिंताग्रस्त काळजी, तृष्णा, म्हातारपण, शरीराचा क्षय इत्यादी अशा अनेक रोग शरीरात अहितकारक अन्न सेवन केल्यामुळे उद्भवतात असं रामदास स्वामी म्हणतात. फार विस्तृतपणे प्रत्येक ओवीमध्ये रोगाची नावं उद्घोषित केलेली आहेत. अशा प्रकारे रामदास स्वामी म्हणतात, नाना व्याधी नाना दुःखे, नाना भोग नाना खांडके, प्राणी तळमळी शोके, या नाव आध्यात्मिक. आणि अशा प्रकारे ते म्हणतात, अशा अनेक विषोपभोगामुळे निर्माण होणारी विविध दुःखे, क्लेश, पीडा, तृष्णा आणि क्रोध यांना आध्यात्मिक ताप म्हटलं जातं. आधी भौतिक ताप याविषयी जर थोडक्यात बोलायचं झालं तर अन्य भूताच्या संगतीनं आपल्या बरोबर अनेक योनी आपल्या भोवती वावरत असतात, अनेक जीवजंतू आपल्या भोवती सभोवती फिरत असतात, प्राणी मात्रा असते, अनेक त्यांच्या योगाने काय आपल्याला भोगावं लागलं, पीडा झाली तर त्यांच्यामुळं भोगावी लागणारी पीडा या आधी भौतिक तापामध्ये गणली जाते. त्यामध्ये रामदास स्वामी श्लोक सांगतात, सर्व भूतेन संयोगात सुखम दुःखंच जायते, द्वितीय ताप संताप तत्यंचैवादि भौतिकम. म्हणजे सर्व भूताचे संयोगे सुख दुःख उपजो लागे, ताप होता मन भंगे, या नाव आदिभौतिक. अशा प्रकारे रामदास स्वामी म्हणतात, अन्य प्रकारच्या भूतमात्रा प्राणीमात्राच्या संयोगानं आपल्याकडे पाळीव प्राणी असतात, त्यांनी लात मारली किंवा त्यांच्या शिंगांनी मारलं किंवा त्यांचा क्रोधाला आपल्याला बळी पडावं लागलं किंवा हत्ती शांतपणे चालत असताना अचानक खवळला, घोडा उधळला, अशा प्रकारे अनेक प्रकारचे ताप आहे, भोग आहे. त्यामुळे जे काय आपल्याला त्रास उपजतो, उत्पन्न होतो, त्याला आधिभौतिक त्रास म्हणतात. उदाहरण जर द्यायचं झालं तर पंचमहाभूताच्या असंतुलनामुळे उद्भवणारे अपरिहार्य दुःख, म्हणजे जे आपल्या हातात नसतात पण अचानक आपल्या समोर उद्भवतात. सजीव निर्जीव कोणत्याही अन्य भूतामुळे शरीराला म्हणा किंवा मनाला होणारी वेदना किंवा कुऱ्हाड लागणं, काटा टोचणं, कात्रीनं बोट कापलं जाणं, छिद्र पडणारे हात्यार लागणं, गांधीलमाशी येऊन आपल्याला चावणं, मधमाशी चावणं, कुंभार यासारख्या अन्य चराचर वस्तू सानिध्याने होणाऱ्या वेदना म्हणजे या आधिभौतिक संज्ञेमध्ये येतात. तसेच मुंग्या, तेलमुंगी, डास, ढेकून, विंचू, सर्पदंश, सिंह, लांडगा, वराह, वन्य प्राण्याचा हल्ला किंवा पोहता येत नसेल तर पाण्यात बुडणं, पूर आला, महापूर आला, वाहून गेला, बुडून मेला, घोडे, बैल, गाढव, कुत्रे इत्यादी संबंधित त्रास आधी भौतिक तापात समाविष्ट होतात. त्यामुळे दासबोधात समर्थ स्वामी बोलतात, ऐशी कर्कशे भयानके बहुविध दुःखदायके दुःखे दारुणे अनेके या नाव आधिभौतिक. आणि अशा प्रकारे कर्कश प्रकारची परिस्थिती निर्माण होते, भयानक परिस्थिती निर्माण होते आणि बहुविध प्रकारच्या भूत संचारामध्ये अनेक प्रकारचे दुःखदायक परिस्थिती माणसाच्या जीवनामध्ये उपभोगायला मिळते. उदाहरण आपल्याला ऐकण्यामध्ये येतात. आणि अशा प्रकारे दारुण दुःख अनेक प्रकारचे समोर येतात. म्हणजे भिंत पडणे, मातीचे छत पडणे, डोंगर गडगडणे, बोगदे कोसळणे, झाडे इत्यादी अंगावर पडणे, ताप, प्रलोभन यासारख्या गोष्टीमुळे आपण बळी पडतो, भ्रष्टाचारामुळे आपण बळी पडतो, अपहरण होतं, संमोहन मध्ये आपण भ्रंश होऊन त्याच्या मागे निघून जातो, आरोप होतात खोटे, अशा दुष्ट जाळ्यामध्ये अडकणं, धगधगीत निखाऱ्याने अग्नीत जळणं, अन्न सेवन केल्याने बाधा होणं, ठेच लागणं, विहीर नदी तळ्यात घसरून पडणं, टाच चिखली, गरम दूध पोळणं, लहानपणी वडिलांकडून मार बसणं, वाईट शब्द ऐकणं, तपासणी, कुपोषण, कपड्यासंबंधी समस्या, कान टोचणं. लहानपणी कान टोचले जातात, ते बाळाला कळत नाही पण त्याला ते दुःख भोगावं लागतं, कारण पुढे मग त्याला कानात कुंडलं घालायचे असतात, ते कसे मोठेपणी ते टोचणं शक्य नाही म्हणून लहानपणीच त्याला टोचून घेतात. डोळ्यामध्ये तिखट जाणं, भरपूर आग होते, हे भोगावं लागतात. अशा समस्यांना आधी भौतिक ताप म्हणतात. नाना शस्त्रे भेदिला, नाना श्वापदी भक्षिला, नाना बंदी पडिला, नाना कुवासे निर्बुजे, नाना अपमाने लाजे, नाना शोके प्राणी झिजे, या नाव आदिभौतिक. अशा प्रकारे या दासबोधामध्ये अन्य भूत जातीच्या गैरवागणुकीमुळे सहन कराव्या लागणाऱ्या पीडा, जसे शस्त्राने वार करणे, तलवारीचा घाव अंगावर चुकून बसणे, बंदुकीची गोळी लागणे, कुत्र्याने हल्ला करणे, दुसऱ्याच्या अटकेत राहणे, वास, भीती, अपमान, लाज, दुःख इत्यादी अनुभवांना आधी भौतिक ताप म्हणतात. आता आधी दैविक ताप म्हणजे काय हे जर समजून घ्यायचं झालं तर एक कल्पना विश्व आहे आपल्या भोवती, समाजामध्ये निर्माण केलेलं एक देव म्हणून अशी काहीतरी अनभिज्ञ यंत्रणा आहे आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी बरेच कर्म कांड करावं लागतात आणि मग अशा प्रकारे बऱ्याच रूढी परंपरा आपल्या अवतीभोवती रूढ झालेल्या असतात. पारंपरिकपणे त्या गोष्टी करणं भाग पडतं. भक्ती करणं म्हणा, हा एक भीतीचा प्रकार आहे. भक्ती करणं सुद्धा याच्यामध्येच मोडतो. अंधश्रद्धा मिश्रित हरकती करणं म्हणजे स्पष्टता विचारामध्ये होत नाही किंवा क्रिस्टल क्लिअर आपल्याला काही समजत नाही, तरी पण आपण श्रुत धारणेनुसार त्या करावं लागणं किंवा करायला भाग पाडणं, जसं नवस करणं, सायास करणं, व्रत वैकल्प करणं, पूजा करणं, उपासना करणं, हे सर्व गोष्टी या आधिदैविक तापामध्ये येतात. अंधश्रद्धेमध्ये फार बुडून गेलेले बरेच लोक असतात. शरीर, मन, धन वाया घालवणारे, याच्यामध्ये काही कमी खर्च होत नाही. बरेच लोक पैसे कमवतात आणि अशा गोष्टीमध्ये वाया घालतात. या वेदना आधिदैविक तापामध्ये येतात. दासबोधामध्ये आलेला श्लोक असा आहे, शुभाशुभेन कर्मणा देहांते यम यातना स्वर्ग नरकादि भोक्तव्यम इदम चैवाधिदैविकम. शुभ आणि अशुभ कर्मामुळे शरीराला यातना सहन कराव्या लागतात. शुभाशुभाच्या विवंचनेमध्ये राहणं, एखादं कर्म शुभ आहे म्हणून समजणं, एखादं कर्म अशुभ आहे असं समजणं आणि मग ही वेळ अशुभ आहे असं समजणं, मुहूर्त पाहणं, या ज्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, शरीराला यातना देणाऱ्या असतात आणि त्या सहन कराव्या लागतात. कल्पित स्वर्गाच्या हव्यासापोटी एक काल्पनिक स्वर्ग आहे, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणतात, पण तिथं जाण्याची होड मात्र लागलेली असते आणि त्या हव्यासाने करावे लागणारी कर्म, दान, धर्म, परोपकार या ज्या गोष्टी आहेत अभिव्यक्तीमध्ये येतात. नरकाच्या भीतीने वर्तमान काळात जे दुःख सहन करावं लागतं याला आधिदैविक ताप म्हणतात. शुभाशुभ कर्माने जना देहांती देयम यातना स्वर्ग नरक भोग नाना या नाव अधिदैविक. अंगबळे, द्रव्य बळे, मनुष्य बळे, राजबळे, नाना सामर्थ्याचे निबळे अकृत्य करीती. नीती सांडोनी तत्वता करू नये तेची करिता येम यातना भोगिता जीव जाय. मग अशा प्रकारची धारणा सामाजिक दृष्टिकोनातून आपल्या मनावर अधिभारित झालेली असते आणि त्या धारणेच्या विवंचनेमध्ये, ताणामध्ये, ताणतणावामध्ये आपलं संपूर्ण आयुष्य जात असतं. त्यामध्ये स्वार्थ आहे, इच्छा आहे, वाईट समज आहे, जमीन पदार्थ आहे, ओझे आहे, मत उन्मत्त, घात पात, धमकी, कौटुंबिक आघात, स्वार्थी वागणूक, गावचा पाटील त्रास देतो, राजा वसूल करतो, सरकार आपल्याला छळत असतं, त्यांनी काय न्यायालयीन शिक्षा दिलेली असते. जर तुम्ही अनैतिक वर्तन कराल तर शास्त्र निर्धारित शिक्षा, एखाद्या वेळेस न्यायालयाच्या कचड्यात तुम्ही सापडले नाही तर शास्त्र मात्र तुमची पाठराखण सोडत नाही. येम दंड येम यातना शास्त्री बोलिले प्रकार नाना, तो भोग कदापि चुकेना या नावादी दैविक. आणि अशा प्रकारे वेद कथित पाप विचाराने मनाची भावनिक वेदना, भीती आणि मृत्यूनंतर अनेक प्रकारची शिक्षा यम देतो. अशी जी लहानपणापासून श्रुत अश्रुत जी कल्पना आपल्या मनावर रुजलेली असते त्यातून मुक्त होण्यासाठी समाजात अंधश्रद्धेपोटी जे आचरण केले जाते त्याला आधिदैविक ताप म्हणतात. अर्थात या धारणेने मनाला असह्य वेदना होतात, तरी पण ते लोक सहन करतातच. म्हणजे सूक्ष्म लिंग देह, चेतना, बुद्धी आणि वायुमय चंचल मनाच्या संयुक्त गुंफण्याने मुख्य सूक्ष्म लिंग देहाची निर्मिती होते आणि हा सूक्ष्म मनोमय कोशात चालणाऱ्या वैचारिक, काल्पनिक, भावनिक ताणतणावाने या स्थूल शरीराच्या वेदना कमी करणे हा या अभ्यासाचा प्रमुख उद्देश आहे. अर्थात या सगळ्या गोष्टी तिन्ही तापाच्या आहेत आणि या तिन्ही तापाचे प्रकार आपण या ठिकाणी समजावून सांगितलेले आहेत. अशा प्रकारच्या ज्या पीडा आहेत त्या सातत्याने जीवनभर आयुष्यभर माणसाला भोगाव्या लागतात. या ना त्या कारणानं किती जरी सुशिक्षित झालं, सुविद्य झालं तरी सुद्धा या अंधश्रद्धेच्या किंवा श्रुत अश्रुत गोष्टीच्या प्रभावाला मनुष्य आयुष्यात कधी ना कधी बळी पडतोच पडतो. एवढं बोलून मी या ठिकाणी हा भाग संपवतो. पुढचा भाग आपण क्रमशः आपल्या समोर येईल, तो आपण त्यावेळी पाहावा. धन्यवाद.